आपलं आयुष्य हे एक लांब शर्यत आहे. लहानपणी आपण शाळेतील पहिल्या रांगेत बसण्यासाठी धावतो, थोडं मोठं झालं की मार्क्ससाठी धावतो आणि नोकरी लागली की पैशासाठी धावतो आणि शेवटी या धावण्यात आपण स्वतःलाच हरवतो. पण खरा प्रश्न असा आहे, ही शर्यत आपण कोणाशी लावतोय? दुसऱ्यांशी की स्वतःशीच? एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, माझं मन नेहमी धावत राहतं, कधी शांत होत नाही, मग मी या जीवनाच्या शर्यतीत जिंकणार कसा? कृष्ण स्मित हास्य करत म्हणाले, अर्जुना, तुला उत्तर रामायणातून मिळेल. अयोध्येच्या राजवाड्यात लहान राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न खेळत होते. चारही भावंडे निष्पाप होती, पण प्रत्येकात स्पर्धेची भावना होती. एका दिवशी त्यांनी ठरवलं, आपण शर्यत लावूया. जो राजवाड्याच्या मुख्य दरवाजापर्यंत आधी पोहोचेल तोच खरा विजेता. गुरु वसिष्ठही त्यावेळी बाजूला उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रेमळ हास्य होतं. शर्यत सुरू झाली. भरत झपाट्याने धावला, लक्ष्मणही मागे नव्हता. शत्रुघ्न थोडा मागे राहिला आणि राम शांतपणे संयमाने चालत धावत होते. भरत जोरात ओरडला, मी जिंकलो, मी सर्वात आधी पोचलो. सगळे त्याच्याकडे बघत होते. राम काही वेळाने पोचले, शांत, समाधानी. गुरु वसिष्ठही हसले आणि विचारलं, राम, तू मध्ये थांबलास का? राम नम्रतेने म्हणाले, गुरुदेव, मध्ये एका मुंगीचा रस्ता आला होता. जर मी तिला चिरडलं असतं तर माझं जिंकणं अर्थहीन ठरलं असतं. मी शर्यत जिंकू शकलो असतो, पण माझं रामतत्व हरवलं असतं. वसिष्ठ गंभीर झाले. त्यांनी सगळ्या मुलांकडे पाहून म्हटलं, लक्षात ठेवा, शर्यत जिंकणं मोठं नाहीये, स्वतःचं माणूसपण जपणं मोठं आहे. कृष्ण म्हणाले, अर्जुना, हाच रामाचा संदेश आहे. जीवनाची शर्यत प्रत्येकालाच धावायची असते, पण जिंकण्याच्या धडपडीत जर तू तुझ्यातला माणूसपण हरवलास तर ती जिंक नाही, ती हार आहे. अर्जुन विचारतो, मग प्रभू, धावायचं कसं? कृष्ण म्हणाले, धाव, पण शांतपणे. स्पर्धा कर, पण स्वतःशी वा आणि वाढ, पण विनम्रतेने. आणि सर्वात महत्त्वाचं, थांबायला शिक. राम शर्यतीत थांबले कारण त्यांना जीवनाचं मूल्य माहीत होतं. जेव्हा मनुष्य थांबायला शिकतो तेव्हा त्याच्या जीवनाच्या गतीला अर्थ मिळतो. आजच्या काळात आपण सगळे धावत आहोत. कोणी पैशाच्या मागे, कोणी प्रसिद्धीच्या मागे, तर कोणी फॉलोअरच्या मागे, तर कोणी नावाच्या मागे. पण एक प्रश्न विचार स्वतःला, ही धाव तुला शांतता देते का की फक्त थकवते? आज लोक झोप गमावतात यश मिळवण्यासाठी, पण शेवटी यश मिळालं तर मन रिकामं का वाटतं? कारण तू बाहेर जिंकतोस पण आत हरतोस. तू यश मिळवतोस पण स्वतःचं अस्तित्व हरवतोस. कृष्ण पुढे म्हणाले, रामायणातलं युद्धसुद्धा एक शर्यत होती.
रामाच्या संयमाची आणि रावणाच्या अहंकाराची. रावण ज्ञानवान होता, पण स्वतःवर विजय मिळवला का? नाही. राम संयमी होते, पण म्हणून त्यांनी सगळ्यांवर विजय मिळवला. कृष्णाचं वाक्य गडगटासारखं होतं, जीवनाची शर्यत जिंकणं म्हणजेच इतरांना हरवणं नव्हे, तर स्वतःच्या रावणाला पराभूत करणं आहे. रावण बाहेर नाही, तो आपल्यातच आहे. अहंकार, मत्सर, राग, स्पर्धा हे सगळं आपल्या अंतर्करणात लपलेलं आहे. जो त्या रावणावर विजय मिळवतो तोच खरा राम होतो. श्रीकृष्ण म्हणाले, प्रत्येक दिवशी फक्त एकच स्पर्धा लाव, कालचा तू आणि आजचा तू. जर आजचा तू कालच्यापेक्षा थोडासा चांगला झालास तर तू जिंकलास. लोकांना वाटतं यश म्हणजे पहिलं येणं, पण खरं यश म्हणजे स्वतःला समजून घेणं. रामाने शर्यत जिंकली नाही, पण लोक आजही जय श्रीराम म्हणतात, कारण त्याने आपल्या मनावर विजय मिळवला. आज प्रत्येकाला वाटतं थांबलो म्हणजे हरलो, पण कृष्ण म्हणतात, थांबणं म्हणजेच हरवणं नाही, थांबणं म्हणजेच स्वतःला पुन्हा शोधणं आहे. कधी कधी आयुष्यात थोडं थांबून श्वास घेणं, आत बघणं, स्वतःला विचारणं, मी का धावत आहे, हेच आपल्याला खरी दिशा दाखवतात. राम थांबले म्हणूनच त्यांचा प्रवास महान झाला. रावण थांबला नाही म्हणून त्याचा अंत झाला. कृष्ण म्हणतात, अर्जुना, ही शर्यत प्रत्येक जीवनाची आहे. तू धाव पण प्रेमाने, तू जिंक पण नम्रतेने, आणि तू प्रयत्न कर पण अहंकाराशिवाय. आणि सर्वात महत्त्वाचं, तू स्वतःला हरवू नकोस. जीवनातली खरी जिंक ती नाही जी जगाला दिसते, ती आहे जी मनाला शांतता देते. रामाने रामाने ती शांतता मिळवली, कृष्णाने ती शिकवली आणि आपल्याला ती अनुभवायची आहे. म्हणून मित्रा, धावत राहा पण कारण समजून धाव. जिंकत राहा पण स्वतःशी विसरू नकोस. कारण एक दिवस सगळे यश, संपत्ती, नाव मागे राहील, पण जर तू तुझं रामतत्व जपलंस तर लोक तुझ्या नावावर शतकानुशतकं म्हणतील जय श्रीराम आणि जय श्रीकृष्ण.